नमस्कार मित्रांनो, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये शिपाई आणि लिपिक पदाची जागा निघालेली आहेत. संपूर्ण डिटेल्समध्ये पुन्हा आहोत, व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा आणि नवीन जर असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची तारीख आहे 18 ते 30 तारीखपर्यंत तुम्ही 30/9पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, तर इथे सूचना वगैरे दिलेलं आहे, ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, ईमेल ID वगैरे व्यवस्थित टाकायचं आहे मित्रांनो. तर इथे 119 कनिष्ठ लिपिक आहे मित्रांनो. ठीक आहे, 119 जागा आहे आणि शिपाई पदाच्या सहाय्यक कर्मचारी 14 जागा आहे. एज लिमिट आहे लिपिकसाठी 21 ते 35 आणि सहकार सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाईसाठी 18 ते 35. ठीक आहे, ठीक आहे. आता शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, तुमचं मिनिमम पदवीधर असायला पाहिजे 45%सह. ठीक आहे, मिनिमम 45% पाहिजेच मित्रांनो. ठीक आहे, आणि GDC and A तसेच CAIIB किंवा बँकिंग डिप्लोमा असल्यास प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. फक्त प्राधान्य, कंपल्सरी नाही आहे. ठीक आहे, कंपल्सरी नाही आहे, तुमचं नाही झालेलं तरी चालेल. ठीक आहे, असेल तर चांगली गोष्ट आहे, प्राधान्य देण्यात येईल. पण संगणकाचे ज्ञान आवश्यक राहील, पण संगणकाचे ज्ञान तुम्हाला आवश्यक राहील मित्रांनो. याच्यामध्ये ज्यांचं समजा MSCIT झालेले आहे तर चांगली गोष्ट आहे. ज्यांचं समजा MCA मतलब कॉम्प्युटर विषय असेल तो झालेला असेल समोर तर तो आपण बघू शकतो समजा समोर. ठीक आहे, तर 30/9 ही डेट दिलेली आहे आणि इथे सॅलरी वगैरे बघूया. तर मित्रांनो कनिष्ठ लिपिक या पदासाठी 15,200 प्लस DA plus HRA. ठीक आहे, तर हे सॅलरी असेल. आणि सहाय्यक कर्मचारी शिपाई या पदासाठी 12,200 प्लस DA plus HRA असे करून सॅलरी असेल. ठीक आहे, आता ही सॅलरी 22,000पर्यंत जाईल माझ्या विचाराने वरची लिपिकची. ठीक आहे, आणि ही 15, 16, 17, 18पर्यंत जाईल ही, मग समोर वाढत जाते. ठीक आहे, आता म्हणजे अगोदरच सांगून देतो, आता समोर डिटेल्स बघूयात, सिलेबस वगैरे काय आहे. तर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे मित्रांनो 90 मार्कासाठी. तर कोणतं सिलेबस आहे ते इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, 90 मार्कासाठी ऑनलाईन एक्झाम होणार आहे. आणि आता सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील मित्रांनो, मतलब ऑप्शनमध्ये असतील. ठीक आहे, आणि यामध्ये हे सिलेबस असणार बँकिंग, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, आणि सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे रिजनिंग, ठीक आहे, या विषयाचा समावेश आहे मित्रांनो याच्यावर. तर ठीक आहे, या ज्या आपण आता DCC bank झालेली आहे, PDCC bank, Thane DCC bank, ठीक आहे, सिंधुदुर्ग DCC bank, या सर्वांच्या मित्रांनो प्रश्नपत्रिका आपल्याकडे आहे आणि तुम्हाला काळजी करायची जरूरत नाही. हे सगळे विषय आहे ना ते इन डिटेल्समध्ये आपल्याजवळ PDF आहे मित्रांनो. ठीक आहे, ज्या मुलांनी ते अगोदर घेतलेले आहे त्यांचा रिझल्ट आलेला आहे मित्रांनो चांगल्या प्रकारे. मी तुम्हाला दाखवतो थोडंसं शॉर्टमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो फक्त एक मिनिटासाठी हे लक्ष देऊन ऐका. इथे आपण ना या PDFमध्ये ही जी PDF बनवलेली आहे मित्रांनो, याच्यामध्ये हायलाईट पण केलेले आहे मुद्दे आणि जे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तशा प्रकारे आपण ही PDF काढलेली आहे. याच्यामध्ये सिलेबस जितके का सब्जेक्ट आहे तेवढे कवर केलेले आहे. बँकिंग, सहकार, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, ठीक आहे, संगणक, माहिती तंत्रज्ञान हे नसेल तर तुमच्या PDFमध्ये नाही येणार. ठीक आहे, जे तुमचे सब्जेक्ट्स असेल, हे अगोदरची PDF दाखवतो, पण हे एडिट करून तुम्हाला संपूर्ण जेवढे सब्जेक्ट्स आहे, आता संगणक माहिती तंत्रज्ञान नाही आहे सध्याला तुम्हाला I think हां दिसलं नाही आहे, तर बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, इंग्लिश व्याकरण आहे, इंग्लिश व्याकरण याच्यामध्ये ॲड करून येईल. ठीक आहे, सामान्य ज्ञान आहे, पूर्वीच्या PDCC बँकचे सर्व तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळतील मित्रांनो. प्लस याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन इंटरव्ह्यू साठी हे मिळेल. ठीक आहे, इंटरव्ह्यू PDF मिळेल फ्रीमध्ये ते पण. ठीक आहे, क्वेश्चन बँक मिळेल, जेणेकरून तुम्हाला जे समजा एखादा टॉपिक झाले त्याच्या रिलेटेड आता प्रश्न कसे येतात ते प्रकारे येऊ शकतात. ठीक आहे, तर तुम्ही हे PDF घेण्यासाठी मित्रांनो, ठीक आहे, ही PDF घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला ना 9322 36 71 44 या नंबरवरती तुम्ही मॅसेज करा YDCC PDF म्हणून, तुम्हाला PDF प्राप्त होईल. आणि आत्तापासूनच लगेच अभ्यास करा मित्रांनो. आणि जे PDFमध्ये हायलाईट केलेले आहे व्यवस्थित मित्रांनो, तुम्हाला कन्सेप्ट वगैरे क्लिअर करून दिलेले आहे. बुद्धिमत्ता झालं, मराठी झालं, इंग्लिश व्याकरण झालं संपूर्ण. आणि याच्यामध्ये ते कॅम्प्युटर ॲड केलेले आहे ते काढून तुमचं इंग्लिश व्याकरण टाकण्यात येईल मित्रांनो. आणि संपूर्ण सिलेबस सब्जेक्ट्स तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. ठीक आहे, आणि या जी PDFची आहे, PDFची किंमत 350 रुपये राहील मित्रांनो. ठीक आहे, रिझल्ट ओरिएंटेड आहे, एक्झाम ओरिएंटेड आहे. ठीक आहे, आता समोर आपण बघूया. तर मित्रांनो ही 90 मार्कासाठी ऑनलाईन एक्झाम होणार आहे आणि 10 मार्काचं तुमचं एज्युकेशन रिलेटेड आणि इंटरव्ह्यू वगैरे असेल ते समोर बघूयाच आपण. आणि यामध्ये सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावर प्रश्नाचा समावेश होतो त्यामध्ये, म्हणजे याच्यामध्ये. ठीक आहे, तर कागद त्याचे जास्त प्रश्न असतील. ठीक आहे, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. आता कागद पडताळणी वगैरे दिलेले आहे इथे.
तर मुलाखत कनिष्ठ लिपिक व सहाय्यक शिपाई या पदासाठी ऑनलाईन परीक्षेने उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँक धोरणानुसार भरावयाच्या पदसंख्येच्या प्रमाणपत्राच्या ऑनलाईन परीक्षेचे गुण मौखिक मुलाखतीस बोलवण्यात येईल. ठीक, म्हणजे मंत्रालय तुमची जी लेखी परीक्षा होईल मित्रांनो, त्याची मेरिट लिस्ट लागेल आणि मुलाखतीला बोलवलं जाईल. ठीक आहे. आणि मुलाखत करिता 10 मार्काचे गुण इथे ते दिलेले आहे, म्हणजे 10 मार्कासाठी मुलाखत होईल. त्यामध्ये शैक्षणिक पात्रताकरिता 5 गुण असेल आणि मौखिक मुलाखतीसाठी 5 गुण, शिक्षण पात्रतेसाठी 5 गुण आणि मुलाखतीसाठी 5 गुण असेल. ठीक आहे. शिक्षण पात्रतेनुसार म्हणजे तुमचा पदवी झालेली, इतर काही कोर्स झालेले असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला एक एक मार्क मिळेल. ठीक आहे. आणि उमेदवाराची अंतिम निवड सूची, उमेदवाराचे ऑनलाईन परीक्षा गुण अधिक मुलाखतीचे गुण. ठीक आहे, म्हणजे तुमचे परीक्षेचे गुण मित्रांनो, पेपरचे गुण प्लस इंटरव्ह्यूचे गुण हे मिक्स करून तुमचं फायनल मेरिट लागेल. ठीक आहे. आणि आता इथे प्रोबेशन पिरियड दिलेला आहे. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 1 वर्षासाठी, म्हणजे 1 वर्षाचं तुमचं ट्रेनिंग असेल आणि नेमणूक दिलेल्या उमेदवारास परिवीक्षाधीन कालावधीमध्ये कनिष्ठ लिपिकास, म्हणजे या पिरियडमध्ये ट्रेनिंग पिरियडमध्ये लिपिकास 11,000 रुपये महिना असेल मित्रांनो आणि सहाय्यक कर्मचाऱ्यास 7,000 रुपये महिना असेल सॅलरी. ठीक आहे, 1 वर्षासाठी. त्याच्यानंतर तुमची जी सॅलरी अगोदर सांगितलेली आहे त्याप्रमाणे राहील. ठीक आहे. आता ऑनलाईन शुल्क भरण्याचं पद्धती काय आहे ते बघूया आणि समोर लास्टपर्यंत आपण समोर कसं फॉर्म भरायचं ते पण बघणार आहोत याच व्हिडिओमध्ये. आता कनिष्ठ लिपिक आणि सहाय्यक कर्मचारी पदाकरिता अधिकृत संकेतस्थळावरून विविध ऑनलाईन. तर मित्रांनो, फॉर्म भरताना सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, अगोदर जे DCC बँकचे झालेले त्यावेळेस विद्यार्थ्यांनी चुकी केलेली आहे, तुम्ही ती चुकी करू नका. ठीक आहे. तर उमेदवारांनी अर्ज नोंदविलेल्या ईमेल ID, mobile क्रमांक चुकीचा, अपूर्ण तसेच मोबाईल क्रमांक NCPR register असल्यामुळे संपूर्ण प्रक्रियेदरम्यान त्याद्वारे पाठविले जाणाऱ्या सूचना, संदेश, माहिती उमेदवारांना प्राप्त न झाल्यास संपूर्ण जबाबदारी उमेदवाराची राहील. मित्रांनो, इथे लक्षात ठेवा, तुमचा मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID व्यवस्थित टाकायचं, समोर खूप प्रॉब्लेम येतात. ठीक आहे. आणि आलेले आहेत मुलांना, त्याच्यामुळं मी सांगतोय, मला अनुभव आहे. अर्ज करताना शैक्षणिक कागदपत्रे आणि अन्य प्रमाणपत्रे आणि पुरावे आवश्यक नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला फायनलच्या वेळेस लागेल व्हेरिफिकेशनसाठी. आणि मित्रांनो, फॉर्मची फीस असेल लिपिक आणि सहाय्यक कर्मचारी पदाकरिता 900 रुपये प्लस GST असेल मित्रांनो. ठीक आहे, GST तर फॉर्मची फीस जास्त आहे मित्रांनो. ठीक आहे, GST 162 रुपये, असे करून 1062 रुपये तुम्हाला फीस लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर फीस बऱ्यापैकी आहे मित्रांनो, पण ऑपॉर्च्युनिटी चांगली आहे. ठीक आहे, तुमच्या डिस्ट्रिक्टमध्येच हा जॉब असणार यवतमाळमध्ये. तर मित्रांनो, एक खूप महत्त्वाची सूचना आहे. ठीक आहे, तर हे फॉर्म कोण भरू शकतं? तर महाराष्ट्र राज्यात अधिवास असणे आवश्यक आहे. मतलब महाराष्ट्रातील कोणी पण फॉर्म भरू शकतो. ठीक आहे, आता सिंधुदुर्ग बँकेचं काय होतं, फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच कॅन्डिडेट फॉर्म भरू शकत होते, पण इथे असं नाही, महाराष्ट्रातले कोणी पण फॉर्म भरू शकतं. आणि यवतमाळ जिल्ह्यात अधिवास असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे कंपल्सरी नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, ते तुम्हाला समजते का? कंपल्सरी नाही आहे इथे, फक्त यवतमाळ जिल्ह्यात अधिवास म्हणजे तिथे राहणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. एखादा मार्काचा फरक पडतो मित्रांनो, जास्त काही हे नाही आहे. ठीक आहे, तर तुम्ही महाराष्ट्रात कुठे कुठे पण राहत असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. आता फॉर्म कसं भरायचं ते पण बघूया. नाही, नेक्स्ट व्हिडिओ याच्यावरती आणूया, फॉर्म कसं भरूया नेक्स्ट व्हिडिओ येईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. आणि इथे सांगायचं एक की मित्रांनो, तुम्ही असं बाहेर स्टडी करायला गेले ना, तुम्हाला आता सहकार बँकिंग आणि त्याचे इम्पॉर्टंट टॉपिक ते कसे वाचायचे तुम्हाला समजणार नाही, आणि GS केवढं मोठं आहे ते किती वाचणार तुम्ही. त्याच्यामुळं आपण PDFमध्ये आता किती एक्झाम झाले DCC बँकचे, त्याच्या जवळपास आपण त्या अनुभवातून ही PDF काढलेली आहे. ठीक आहे, आणि PDFमधनं चांगल्या प्रकारे मुलांचा रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही रिव्ह्यू पण बघू शकता यूट्यूब चॅनलवरती. तर ही PDF अगर सगळ्या सिलेबस आहे याच्यामध्ये, ऑल सब्जेक्ट आहे, प्लस तुम्हाला इंटरव्ह्यू PDF पण मिळेल याच्यामध्ये इंटरव्ह्यूची, आणि प्लस तुम्हाला क्वेश्चन बँक PYQ सगळे मिळेल मित्रांनो. आतापर्यंत जेवढ्या PDC bank DCC बँकची एक्झाम झालेली आहे ते संपूर्ण PYQ मिळेल. आता 9322367144 या व्हॉट्सअप नंबरवरती YDCC PDF म्हणून टाका, तुम्हाला मिळून जाईल. 350 रुपयाला ही PDF असेल मित्रांनो. ठीक आहे, आता फॉर्म भरण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ बघा तुम्हाला जर जमत नसेल, आणि फॉर्म भरण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद, सबस्क्राईब करून घ्या.